अमरावतीच्या बडनेरामधनं एक आरोपी तरुणींची छेड त्यांनी काढलेली होती आणि त्या प्रकरणी तो शिक्षा भोगत होता आणि हाच आरोपी बाहेर पडला शिक्षा भोगून आणि त्याचीच म्हणजे अशोक गजभियेची काल मध्यरात्री दोन तरुणांनी हत्या केली. हिराराम रोकडे आणि संतोष परताळे अशा दोन तरुणांची नावं असून दोघांनाही अटक झाली आहे. बडनेरातल्या जयस्तंभ चौकात ही हत्या झाली. मात्र परिसरातील पाच ते साठ महिलांनी पुढे येत ही हत्या आम्ही केल्याचा दावा केला, त्यामुळे पोलीस संभ्रमात आहेत. दरम्यान दीड महिन्यापूर्वी आरोपी रोकडेच्या लहान मुलीसोबत गजभियेने अश्लील चाळे केलेले होते आणि त्याचाच बदला घेण्यासाठी ही हत्या केल्याचा पोलिसांना संशय आहे.
त्याच्याविरुद्ध गुन्हे दाखल आहेत, त्याच्यामुळे विनयभंगाचे गुन्हे दाखल आहे. त्या मोहल्ल्यामध्ये त्याच्याविषयी नाराजी होती, रोष होता. फिर्यादी जी आहे ती स्वतः प्रत्यक्ष घटनास्थळी हजर होती. फिर्यादीने जे रिपोर्ट दिलेला आहे या दोघांनी त्याला मारलेला आहे, त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.